मैं तो सुरेश
आज आम्ही इथे हरियाणा आणि राजस्थानच्या बॉर्डरवरती आहोत.
हमारे दोनों में कही है बस।
काले नहीं बोर्ड है।
पाटखोरी गाव आहे हे. या गावामध्ये अशी समस्या आहे की इथे जे पावसाचं पाणी पडतं ते पूर्णपणे जमिनीमध्ये जिरून जातं. अगदी तलाव असेल तरी त्या तलावामध्ये जास्तीत जास्त 3 ते 4 दिवस हे पाणी भरून जातं आणि ते जमिनीमध्ये जातं. इथे बोरवेलमध्ये पाणी लागण्याची जी क्षमता आहे, खोली
और साइड मारा फोटो है जानो।
सब आ जाऊंगा, रेलवा जाऊँ ना, सब आ जाऊंगा।
आहे, ती साधारणतः 2000 फुटापर्यंत गेलेली आहे आणि पाणीसुद्धा जे आहे ते हार्ड वॉटर आहे, जास्त क्षार असलेलं पाणी आहे. त्यामुळे इथले ग्रामस्थ जे आहेत ते पाण्याची जी त्यांची गरज आहे ते टँकर त्यांच्या घरी येतो, एक महिनाभर ते टँकरचं पाणी वापरतात.
वीडियो बना ली वीडियो।
प्रत्येक घरामध्ये छोटीशी विहीर आहे, त्यामध्ये तो टँकर टाकला जातो. साधारण 900 रुपयात तो टँकर मिळतो. या गावामध्ये तरुण भारत या संघाने इथे येऊन ग्रामस्थांशी चर्चा केली की काय केलं पाहिजे. हे ते 2022 फेब्रुवारी 2022ला इथे हे सुरू झालं काम आणि साधारण 1,75,000 क्षमतेचं लिटर क्षमतेचं इथे पाझर तलाव, इथे जे आहे 3 डोंगर दिसत आहेत. इथे कुठल्याही इंजिनियरशी न बोलता या गावातल्या ज्येष्ठांनी सांगितलं की हे जे पाणी आपलं चोरी होतंय, निसर्ग चोरतोय, तर आपण ते पाणी जर इथे जमिनीमध्ये मुरवलं तर ते आपल्याला बोरवेलला जास्त कमी खोलीवरती लागेल. त्यामुळे हे 3 डोंगर आणि त्यासमोर हा बांध कुठल्याही शासकीय मदतीची वाट न बघता ग्रामस्थांनी श्रमदानातून काही मशिनरीसाठी पैसे एकत्र करून हा साधारण 15 फूट उंचीचा बांध आहे आणि 20 फूट रुंदीचा हा बांध आहे, असा हा बांध बनवला. आता 2022ला हा बांध बनलाय. या सगळ्या ग्रामस्थांना पाऊस पडण्याची वाट बघतायत आणि पाऊस पडल्यानंतर त्यांची अशी अपेक्षा आहे की त्यांनी जे विचार केला होता की या डोंगरातनं येणारं पाणी या पाझर तलावामध्ये पाझरेल आणि ते जमिनीच्या पोटात जाईल आणि अर्थात जमिनीच्या खालील पाण्याची क्षमता वाढेल आणि इथल्या इथे त्यांना बोर खोदून पाणी घेता येईल, असं यांचं सगळ्यांचं स्वप्न आहे.
क्या मतलब अच्छा है, वो डाल दूंगा पानी की समस्या है ना लो बीच में आ जा
आज आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीने इथे संगम नेतृत्व संगमचं जे शिबिर सुरू आहे राजस्थानमध्ये, माझी पूर्ण टीम इथे आली, तिकडे जे सगळे दिसत आहेत, आम्ही इथे येऊन श्रमदान केलं. हा जो बांध इथे दिसतोय हा आमच्या टीमने इथे केला होता. सगळ्यात वैशिष्ट्य म्हणजे इथे छोटी मुलं सुद्धा श्रमदान करत होती.
ले ले सबन को आरो। हाँ बच्चा
ही सगळी छोटी मुलं आम्हाला सुद्धा बघितलं त्यांनी, तर ते सुद्धा इथे काम करत होते.
आंटी आंटी आओ साथ में।
मला आपल्या वाशी भागातल्या खारेपाटातील जनतेला एवढंच सांगायचंय, जे या ग्रामस्थांना शक्य झालं ते आपल्याला का नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट या ग्रामस्थांचं असं म्हणणे की जे इंजिनियर असतात हे फक्त आणि फक्त ज्या स्कीम बनवतात हा पैशाचा अपव्यय करण्यासाठी बनवतात. या तरुण भारत संघाने या भागामध्ये साधारण 13,000 डॅम असे पाझर तलाव बनवले, ज्याच्यावर कुणाची मालकी नाहीये, शासनाचा पैसा लागलेला नाहीये, हे निसर्गाचे आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे, हे आमचे नाही आहेत, हे निसर्गाचे आहेत, इथल्या येणाऱ्या पिढीसाठी आम्ही ते केलेले आहेत. त्यांच्यावर बऱ्याच कोर्ट केसेस सुद्धा झाल्या. त्यांनी कोर्टालाही सांगितलं की या डॅमवरती आमचं नाव नाही, आम्ही ते पाणी वापरणार नाही आहोत, आमच्यावर काय गुन्हे दाखल करायचे ते करा.
फोटो खींच लेना है।
त्यांनी जेव्हा आम्हाला राजेंद्र सिंह जींनी सांगितलं.
बोल सकें भी इसमें?
हाँ, बोलिए काका.
इसके अंदर बोर डाला जाए, खाली कटाई होगा चौड़ा वाला, उसमें तो बारिश पड़ेगी, इसकी खतरा ना
हाँ.
पूरा लगा ना फोन में लगा।
होगी, इसमें पानी डलेगा, इसमें खतरा नहीं होगी। ये तो समझते हो जी?
जी जी.
इसमें बोर होना 5-4 बहुत फर्ज है जी इसके अंदर कराना.
बोरवेल.
पानी के लिए.
जो पानी पानी पेट पेट में जाएगा जमीन के और यहीं पे बोर लगेगा और वो पानी आपको इस्तेमाल करने के लिए
जी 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 जी
हाँ हाँ
मिलेगा.
जी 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 हाँ, ये
यही सोच रहे हो ना?
हाँ जी.
यही सोच रहे हैं हम.
बिल्कुल, हम सबकी आपको शुभकामनाएं. आपने जो पहल की है, ये पूरे देश के लिए प्रेरणा है. हम यहाँ से आपका ये प्रयास जो है, इसकी प्रेरणा लेके हमारे क्षेत्र में जा रहे हैं और कोशिश कर रहे हैं.
हाँ,
ठीक है.
बुला रहा काम.